नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. आयुष्यभर जमवलेली पुंजी जर आपल्या हातून गेली तर कुटुंबाला होणारा मनस्ताप हा कल्पनेच्या पलीकडचा असतो. SCN news channel आणि नाशिकमधील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबतर्फे या संदर्भात आपण वेळोवेळी जनजागृती करतो आहोत. आयुष्य पुढे जात असताना मावळतीकडे झुकलेल्या ह्या आयुष्यामध्ये मनस्तापाचे जर प्रसंग आले तर माणसाच्या वाट्याला येणारे दुःख हे फार भयान असते. 3 महिन्यामध्ये तब्बल 19 कोटी रुपये गेले. डिजिटल अटक घोटाळ्यामध्ये एका महिला डॉक्टरने आयुष्यभराची पुंजी गमावली. या घटनेमुळे सर्वत्र प्रचंड खळबळ उडाली आहे. या संदर्भातली माहिती अशी, गुजरातमधील गांधीनगरच्या एका वरिष्ठ डॉक्टरला अधिकारी असल्याची बतावणी करत फसवणूक करणाऱ्यांनी 3 महिन्यामध्ये डिजिटल पद्धतीने अटक करून 19 कोटी रुपयांची फसवणूक केली. या महिला डॉक्टरच्या तक्रारीवरून पोलिसांनी सुरतमधील एका आरोपीलाही अटक केलेली आहे. या आरोपीच्या बँक अकाउंटमध्ये तब्बल 1 कोटी रुपये आढळले. संपूर्ण ही गुन्हेगारांची साखळी उघड करण्यासाठी पोलिसांसमोर एक आव्हान उभे राहिले आहे. हे सर्व सुरू झाले ते गुजरातमधल्या गांधीनगर येथील डॉक्टरच्या फोनवरून. 15 मार्च रोजी ह्या महिला डॉक्टरला एक फोन आला, ज्यामध्ये तिच्या फोनमध्ये आक्षेपार्ह मजकूर आढळल्याचा दावा करण्यात आला. कॉल करणाऱ्याने ह्या महिला डॉक्टरचे फोन कनेक्शन तोडण्याची तसेच तिच्याविरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा खटला दाखल करण्याची धमकी दिली. स्वतःला अधिकारी म्हणून खोटे ओळख देणाऱ्या व्यक्तींकडून, ज्यामध्ये एक उपनिरीक्षक, एक सरकारी वकील तसेच इतरांचाही समावेश होता, हे हेराफेरी करणारे लोक एकत्र येत ही कॉलची मालिका सुरू झाली, ज्यामुळे शेवटी ह्या महिला डॉक्टरला डिजिटल अटक करण्यात आली. हे कॉल्स भीती निर्माण करण्यासाठी तसेच नियमांचे पालन करण्यासाठी डिझाईन केले गेले. अखेर त्या निष्काळजी डॉक्टरने तिच्या आयुष्यभराची बचतीची तसेच मालमत्तेतली 19 कोटी रुपयांची पुंजी ह्या वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये जमा केली. ह्या परिस्थितीचा फायदा घेऊन फसवणूक करणाऱ्यांनी संबंधित डॉक्टरच्या सोन्याच्या दागिन्यांवरही कर्ज मिळून ते पैसेही हस्तांतरित केले. सतत धमकी देणाऱ्या महिला डॉक्टरला घराबाहेर पडतानाचे व्हिडिओ कॉलद्वारे फसवणूक करणाऱ्यांनी तिचा ठावठिकाणा सांगत असत. मानसिक हाताळणी आणि एकंदरीतच परिस्थितीमुळे नैराश्याकडे झुकलेल्या या महिला डॉक्टरला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला.
आणि ह्या प्रकरणामध्ये एके दिवशी अचानक फोन येणे बंद झाले. संबंधित महिलेने तिच्या नातेवाईकांना कळवले तेव्हा खूप उशीर झाला होता. अखेर 16 जुलै रोजी मिळालेल्या तक्रारीच्या आधारे गुजरातमधील CID crime ब्रांचच्या सायबर सेलने ही कारवाई केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतातील सर्वात मोठ्या डिजिटल अटक प्रकरणांमध्ये या प्रकरणाचा समावेश आहे, ज्यामध्ये एकाच व्यक्तीकडून तब्बल 19 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली. सखोल तपासानंतर पोलिसांनी सुरतमधील एका आरोपीला अटक केली की ज्याच्या बँक खात्यामध्ये फसवणुकीचे 1 कोटी रुपये जमा झालेले होते. ह्या घोटाळ्यामध्ये सहभागी असलेल्या संपूर्ण नेटवर्कचा शोध घेण्यासाठी आणि इतर व्यक्तींची ओळख पटवण्यासाठी संशयिताची सध्या पोलिसांकडून चौकशी केली जात आहे. संपूर्ण ऑपरेशन उद्ध्वस्त करण्याचा निर्धार करत गुजरात पोलिसांनी या संदर्भात पुढील तपासाला सुरुवात केलेली आहे. चोरी गेलेल्या पैशांची परतफेड करणे हे एक मोठे आव्हान आहे, कारण संशयिताच्या खात्यामध्ये फक्त काही प्रमाणात रक्कम सापडली, उर्वरित असलेली रक्कम कुठे गेली याचा पोलीस शोध घेत आहेत. SCN न्यूजमार्फत या संदर्भात वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना आपण आवाहन करत असतो की अशा सायबर गुन्हेगारांपासून किंवा केअरटेकर असोत किंवा अन्य अनोळखी फोनपासून दूर राहत आपली फसवणूक होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये अशा बनावट टोळीमुळे ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा मनस्तापाला सामोरे जावे लागण्याची भीती आहे. पुन्हा एकदा SCN न्यूजमार्फत आवाहन केले जाते आहे की ज्येष्ठ नागरिकांनी अशा बनावट चोरट्यांपासून सावध राहावे. अनोळखी फोन कॉल्स असतील किंवा कुठल्या अनोळखी मोबाईल नंबरवरून जर कोणी माहिती विचारली तर कृपया देऊ नका, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये नैराश्याला सामोरं जाण्याची पुन्हा एकदा भीती असणार आहे. पुन्हा आपण पुढच्या भागामध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.